zee marathi वाहिनीवर गेली दहा वर्ष प्रेक्षक वर्गाच्या मनावर अधिराज्य गाजवणारा विनोदी कार्यक्रम चला हवा येऊ द्या आता पुन्हा एकदा महाराष्ट्राला हसवायला सज्ज झाला आहे. मार्च दोन हजार चोवीसमध्ये हा कार्यक्रम सुरू झाला होता. एका वर्षभरासाठी या शोने विश्रांती घेतली होती. यानंतर आता चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम सुरू होणार आहे. यंदा या कार्यक्रमामध्ये कॉमेडीचं गँगवार अनुभवायला मिळणार आहे. श्रेया बुगडे, गौरव मोरे, प्रियदर्शन जाधव, कुशल बद्रिके, भारत गणेशपुरे ही कलाकार मंडळी या नव्या पर्वामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. या पर्वाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी अभिनेता अभिजित खांडेकर यांना दिली आहे. या पर्वाच्या लेखनाची जबाबदारी योगेश शिरसाट यांना दिली आहे. तसेच त्यांच्यासोबत लेखक अनिश गोरेकर, अभिषेक गावकर, रोहित कोतेकर, अक्षय जोशी, पूर्णानंद वांदेकर आणि अमोल पाटील हे लेखक असणार आहे. चला हवा येऊ द्याच्या प्रत्येक भागात गँगलॉर्ड्स म्हणजेच पाच मेटासचं एक विशेष विनोदी सादरीकरण होईल. याचबरोबर महाराष्ट्रातून आलेले पंचवीस विनोदी कलाकार प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करणार आहेत. हा कार्यक्रम सव्वीस सव्वीस जुलैपासून शनिवारी आणि रविवारी रात्री नऊ वाजता हा कार्यक्रम प्रेक्षकांसाठी प्रदर्शित केला जाणार आहे. तर प्रेक्षक मित्रांनो, तुम्ही या कार्यक्रमासाठी उत्सुक आहात की नाही कमेंट करून सांगायला नक्कीच विसरू नका. आणि ह्या कार्यक्रमामध्ये अजून तुम्हाला कोणाची कमी भासते हे हे देखील सांगायला विसरू नका.